जय महाराष्ट्र. महत्त्वाची बातमी थेट येते मुंबईमधून. उद्धव ठाकरे, raj Thackeray यांच्यासाठी दिलासादायक आणि महत्त्वाची बातमी. शिवसैनिक मनसैनिकांसाठी अतिशय आनंदाची बातमी. गुलाल उधळून जल्लोष करण्याची वेळ. नेमकं काय झालंय ते आपण सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. सकाळपासून अनेक शिवसैनिक, मनसैनिक तसेच मुंबईतील जनतेचं लक्ष असलेला निकाल हा उशिरा सुरू झाला, परंतु उशिरा सुरू झाल्याने आता एक महत्त्वाची बातमी येते. मुंबईतील बेस्ट निवडणुकीच्या पतपेढीच्या सहकार विभागाच्या या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांच्यात पहिल्यांदाच युती झाल्यानंतर ही पहिलीच निवडणूक भाजपाला, शिंदे गटाला जड जाणार हे निश्चित असताना भाजपाच्या नेत्यांनी पैसे वाटल्याचा आरोपसुद्धा मनसे शिवसेनेकडून केला. परंतु काल मतदान झाल्यानंतर जो काही आज निकालाची वाट बघत होते, परंतु मुंबईतील धुवाधार पावसामुळे अनेक हे कर्मचारी मतदान मोजणीला हे गैरहजर होते व उशिरा आले, त्यामुळे जी दिवसभर मतमोजणी चालू झाली नव्हती, परंतु ती आता चालू झाल्यानंतर पहिलाच झटका भाजपाला बसला आहे आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या या पहिल्या दोन आलेल्या कलांमध्ये शिवसेना आणि मनसे ही पुढे असल्याचं सांगितलं जात आहे. सूत्रांच्या माहितीनुसार हे दोन्ही सुरुवातीचे विजय ठाकरेंची शिवसेना यांचे झाले आहेत व भाजपाकडून दरेकर यांच्या ज्या युनियनकडून जे उभे होते त्यांच्या उमेदवाराचा पराभव हा निश्चित मानला जात आहे. त्यामुळे आता सुरुवातच ठाकरेंच्या विजयाने झाल्यानंतर आता ज्या निवडणुकीतील उमेदवार 21, जे 18 शिवसेना ठाकरेंचे, 2 मनसेचे आणि 1 SC गटातून उभा होता, त्या 21 जागांपैकी सध्या आलेल्या 2 जागांमध्ये ठाकरेंचे शिलेदार जिंकलेले आहेत. त्यामुळे आता सुरुवात विजयाने झाल्याने शिवसैनिकांनी आनंद व्यक्त केलेला आहे. राहिलेल्या जागांचे सुद्धा थोड्याच वेळात निकाल आपल्यासमोर येतील. जसे जसे निकाल येतील तसे आपण बघूया. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या राहिलेल्या ज्या 19 जागा आहेत त्यामध्ये कोण जिंकेल? तुम्ही सुद्धा तुमचा अंदाज कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.